सातारा शहरालगत असलेल्या खेड येथील राजीवनगर परिसरात अज्ञाताने जातवंत कबुतरांची चोरी केली आहे. ही घटना बुधवार दिनांक बावीस मे रोजी पहाटेच्या सुमारास घडली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. राजीवनगर येथील भोला मिस्त्री उर्फ मोहम्मद यांनी जातिवंत रेसची कबुतरे पाळली असून ही कबुतरे रात्री अज्ञाताने चोरी करून नेली आहेत. या संदर्भात भोला मिस्त्री यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून या घटनेचा अधिक तपास सातारा शहर पोलिसांकडून केला जात आहे. दरम्यान सातारा शहरातील अनेक ढाबळमधून रेसची जातिवंत कबुतरे चोरी होण्याचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे ढाबळ मालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी ढाबळ मालकांनी केली आहे.
भोला मी मी भोला मिस्त्री बोलतो. मी राजीवनगर खेडमध्ये राहतो. माझी तिथं कबुतराची ढाबळ आहे. ते रात्री दोन तीनचे सुमारास ते ढाबळ तोडून कबुतर माझे नेले आहेत, तेवीस चोवीस कबुतर. तीस चाळीस हजार रुपयाची कबुतर आहे ते. आणखीन गावात जाऊन मी पोलीस कंप्लेंट दिलेलं आहे तिथं. हे रेस्तर जातीची कबुतर येते, महत्त्वाची कबुतर येते. ते जो मिळणारी कबुतर नाही तसले कबुतर येते. जातवंत आहे ती, जातवंत कबुतर आहे ते. आणि ते सगळे रेसरमधले कबुतर आहेत.